मित्रांनो, मारकडवाडीमध्ये निकाल लागला तसं अस्थिरता निर्माण झालेली त्या गावामध्ये, माळशिरसच्या शेजारी त्या मारकडवाडीमध्ये आज दोन्हीही उमेदवार, तिथं जे उमेदवार उभे होते ते दोन्हीही उमेदवार म्हणजे राम सातपुते आणि उत्तमराव जानकर. उत्तमराव जानकर हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे SP गटाचे आणि राम सातपुते हे माजी आमदार भाजप. या दोघांमध्ये लढत झाली. 91 गावं त्या तालुक्यामध्ये होती त्यांना आता निवडणुकीला, आणि तिथं आत्तापर्यंत एवढा डिफरन्सनं कधीच माझा विजय झाला नाही, म्हणजे इतक्या कमी मताधिक्यानं मी कधीच निवडून आलो नाही, मला लीड लाखाच्या वरतीच राहिली असं जानकरांचं म्हणणं आहे. यावेळेलासुद्धा ते विजयी झाले, परंतु त्यांना शंका निर्माण झाली की ज्या गावामध्ये मला 3 टर्नपासून म्हणजे 2009, 14, 19 आणि आता हे 24, 3 टर्नपासून मला त्या गावामध्ये कधीच मायनस मताधिक्य मिळालं नाही, त्या गावामध्ये यावेळेस असा दगा मला कसं काय झालं. त्यामुळं त्यांनी EVM मशीनवर त्यांनी आरोप केला आणि सर्व काही बाकीचा प्रकार तुम्हाला माहिती. आता यामध्ये दोन्हीही उमेदवारांमध्ये वाद पेटला, दोघांचीही आमनेसामने स्टेटमेंट घेण्यात आलं न्यूज 18 लोकमतवर. यामध्ये असं काही वातावरण आता बदललं आहे की मारकडवाडीमध्ये आता जे काही पाऊल उचलतील ते महाराष्ट्राच्या भविष्यासाठी चांगलं नसणार आहे. कारण सर्व काही प्रकार आपण आता 1-2 मिनिटात पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. <clears throat> मारकडवाडीमधील जनतेनं सांगितलं, तिथल्या स्थानिक लोकांनी, की आत्तापर्यंतच्या निवडणूकमध्ये 75% मतदान हे आमचं SP गटाला म्हणजे शरद पवार गटाला असतं आणि 25% मतदान म्हणजे 200-300 म्हणजे सरासरी 1000-1200 मतदान जर SP गटाला गेलं तर 200-300 मतदान भाजपला जातं. आतापर्यंत आमचा इतिहास रेकॉर्ड आहे. परंतु या 24च्या विधानसभेमध्ये आमच्या गावातून जास्त मतदान इतकं पडलं भाजपला म्हणजेच राम सातपुते यांना, आणि ज्या 3 टर्नापासून ज्याला आमचं गावातून मतदान जास्त पडतं त्यांना मतदान मायनस आलं. असं कसं काय झालं? आमचं गाव हे शरद पवार यांच्यापासून दूर कसं काय गेलं, यावर शंका निर्माण झाली आणि त्यांनी EVM मशीनवर संशय घेतला आणि बॅलेट पेपरवर फक्त गावातलीच निवडणूक घेण्याचा त्यांनी फॉर्म्युला वापरला. सर्व काही बैठका झाल्या, खर्चसुद्धा गावकरी मंडळी करणार, असं सर्व काही झालं. सर्व काही ती चर्चा तुम्हाला माहिती, आता परत परत नको. आज काय झालं हे आपण पाहू. ज्या वेळेला दोन्ही उमेदवारांचे स्टेटमेंट घेण्यात आलं त्या स्टेटमेंटमध्ये दोघांनीही बोलत बोलत वाद असा पेटत गेला की जानकरांनी सांगितलं मी राजीनामा द्यायला तयार आहे आता, आपण निवडणूक आयोगाकडे जाऊ, म्हणजेच अपोजिट भाजपचे उमेदवार जे आता आहेत राम सातपुते, त्यांना सांगितलं की मी राजीनामा द्यायला तयार आहे, निवडणूक आयोगाकडे आपण जाऊ, राजीनामा देऊ, बॅलेट पेपरवर आपल्या गावचं म्हणजे तालुक्यातलं पूर्ण 91 खेड्यातलं मतदान घेऊ, यावर तुम्ही तयार आहात का? तर त्यावेळेला राम सातपुते यांनी सडेतोड उत्तर दिलं, मी कधीही तयार आहे, कारण 5 वर्षे मी विकास केलेला आहे आणि जे मतदान पडलं ते मला गावकऱ्यांनी दिलेलं आहे. तुम्ही गावानं मला असं का केलं असं म्हणू शकत नाहीत, कारण ही लोकशाही आहे, EVM machine घोटाळा वगैरे काही नाही. तुम्हाला तो धक्का पचवता येत नाही, तुमची लीड कमी झाली, त्यामुळे तुम्ही असे प्रकरणं बाहेर काढत आहात असं राम सातपुते यांनी सांगितलं. आणि सांगत असताना सांगितलं की तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्या, कसंही घ्या, परंतु भविष्यामध्ये आता जर आपण मारकडवाडीमध्ये जर बॅलेट पेपरवर मतदान घेतलं, इलेक्शन झालं, तर महाराष्ट्रामध्ये अस्थिरता निर्माण होईल आणि प्रत्येक ठिकाणी असाच संशय व्यक्त केला जाऊ शकतो, सामाजिक अस्थिरता निर्माण होऊ शकते असं त्यांनी सांगितलं. <clears throat> यामध्ये गावकरी मंडळींनी निवडणूक आयोगाला सांगितलं होतं की आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घेणार आहे, आम्हाला सुरक्षा कर्मचारी पाठवा, परंतु तसं काही झालं नाही, बॅलेट पेपरवर मतदान घेऊ दिलं नाही. उलट काल तिथे कर्फ्यू लावण्यात आली, कारण भविष्याचा विचार करणं गरजेचं असतं. तात्पुरता जर विचार केला तर त्याचा परिणाम पुढे वाईट होत असतो. आज महाराष्ट्राला शेतकऱ्याच्या अडचणी आहेत, आरक्षणाच्या अडचणी आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत. यामध्ये जर असेच उकंडे उकरीत राहिलात तर महाराष्ट्राचं हित कुठं जाईल? त्यामुळे जे सत्तेत आता सरकार आहे ते सुद्धा योग्य निर्णय घेईल. विपक्ष त्यांचं कामच असतं, विपक्ष कशाला असतं, त्यासाठीच विरोधी पक्ष नेता असतो. तर या सर्व प्रकरणावरती दोन्हीही अपक्ष आणि त्यामध्ये आपलं हे जानकर, उत्तमराव जानकर मारकडवाडीतलं तर मतदान घेणारच, पण 91 खेड्यातून सुद्धा मी बॅलेट पेपरवर मतदान घेणार असं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीचे जेवढे काही नेते, भले भले नेते आज पडलेले आहेत, बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, भले भले दिग्गज कलाकार, दिग्गज मंडळी, नेते मंडळी, ती सर्व काही केंद्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या रेसमध्ये जी मोठी मोठी नेते मंडळी होती त्यांचासुद्धा पराभव या निवडणुकीमध्ये झालेला आहे. कारण OBC विरुद्ध मराठा असा वाद राहिला आणि त्या मुद्द्यावरती इलेक्शन होत राहिलं. तर यामध्ये <clears throat> जे काही अपेक्षित नाही असे बदल होत गेले, त्यामुळे EVM मशीनवर संशय घेतला जात आहे. कारण ऐतिहासिक निवडणूक झाली ती म्हणजे 2024ची लोकसभेचीही झाली आणि आता विधानसभेचीही झाली.
कारण OBC विरुद्ध मराठा असा वाद चालत राहिला आणि त्याप्रमाणेच इलेक्शन होत गेलं. EVM मशीनवर संशय घेणं म्हणजे हे व्यर्थच आहे, कारण लोकसभेला जे मतदान झालं तेही उघड उघड आहे. त्यावेळेलासुद्धा वाजून मतदान केलं होतं आणि आता विधानसभेलासुद्धा वाजून मतदान केलं आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजना अशा बऱ्याचशा योजना आल्या, त्यामुळे सुद्धा फरक पडला. परंतु ही अशी अशांतता निर्माण करणं हे समाजासाठी घातक आहे, महाराष्ट्रासाठी नुकसानकारक आहे. गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी ज्या आता योजना चालवायच्या आहेत, पुढील जे कार्य करायचे आहेत, यामध्ये जर या असाच टाईम घालत राहिला तर शेतकऱ्यांचं काय होणार? अगोदर शेतकऱ्यांच्या मालाला किंमत नाही, भाव नाही आणि बिनाकामाची मध्येच टाईम व्यर्थ घालवण्यात अर्थ नाही. तरीही असो, राहुल गांधी हे मारकडवाडीतून मोर्चा काढणार आहेत. आता यावरती त्यांना सपोर्ट किती मिळतो, आंदोलन मोर्चे काढल्यानंतर निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट काय डिसिजन घेतं यावरती सर्व सर्व अवलंबून आहे. आपण सामान्य माणसं, आपण फक्त आढावा घेणं हे आपलं काम. जे होईल ते आपण आता नेक्स्ट पाहू. चॅनलसोबत राहा, अपडेट्स टाईमला वेळोवेळी तुम्हाला भेटेल आणि कमी वेळेमध्ये जास्त माहिती, sweet but sweet, short but sweet या माध्यमातून तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला, ऐकायला, बघायला मिळेल. नक्की तुम्हाला काय वाटतं हे या मतदानावरती, म्हणजे विधानसभा 2024चं जे इलेक्शन झालं आहे त्यामध्ये तुम्हाला नक्की काय वाटतं? EVM मशीनचा घोटाळा आहे म्हणून बहुमत आलं महायुती सरकारला, का जनतेनेच महायुती सरकारला कौल दिला? महाविकास आघाडी जे आक्षेप घेते आता ते योग्य आहे का अयोग्य आहे? नक्की तुम्हाला यामध्ये काय वाटतं, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि मारकडवाडीने जे केलं, जे करणार आहेत ते योग्य आहे का तेही कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.